दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना अखेर चांगलाच दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की पिक विमा दोन हजार पंचवीस सव्वीसचा आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्या संबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो दोन ते तीन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळेल. पीक विमा हेक्टरी किती मिळणार त्या संबंधित सुद्धा महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. कोणकोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. पीक विम्याचा हप्ता आता वाटपास सुद्धा सुरुवातच झालेली आहे, म्हणजे की पात्र शेतकऱ्यांना हप्ता वाटपास सुद्धा सुरुवात झालेली आहे. जे शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली त्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यास सुद्धा रक्कम आलेली आहे. म्हणजेच की आता डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा केली जाणार आहे. म्हणजेच की आता डायरेक्ट डीबीटी ट्रान्सफर मार्फत पात्र शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा मिळाला आहे. ती संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. बघा, पिक विमा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. त्या संबंधीचं अपडेट आपण लगेच बघणार आहोत. बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे बघा नरेंद्र मोदी बघू शकता. पिक विमा दोन हजार पंचवीस सव्वीस पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना अखेर चांगलाच मोठा दिलासा मिळाला आहे. आजपासून पीक विम्याचे वाट वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. पात्र शेतकऱ्यांना पीक विमा हेक्टरीप्रमाणे बँकेच्या खात्यावरती पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या सुद्धा बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा झालेली असेल. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी अखेर शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे जमा सुद्धा होणार आहे. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. त्यामुळे आपण जर पात्र शेतकरी असाल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजेच की दोन हजार वीस पासून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली नाही. मग त्या संबंधित तीन वर्षाचा थकीत पीक विमा आजपासून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्या संबंधीचं अशी अपडेट आहे. बघा, दोन हजार वीस ते तेवीस पर्यंतचा पीक विमा मिळणार व येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये बघा एक ते दीड महिन्यामध्ये पूर्णपणे दोन हजार चोवीस पंचवीसचा पीक विमा मिळणार. म्हणजे की दोन वर्षाचा पीक विमा हे दोन ते तीन महिन्यात मिळणार व जो राहिलेला म्हणजेच की दोन हजार वीस ते तेवीसचा पीक विमा आहे बघा तो आजपासून वाटपास सुद्धा सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना चांगलाच मोठा दिलासा शासनामार्फत मिळाला आहे, कारण की आता रक्कम बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंतची रक्कम बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. त्यामुळे आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत आलेली आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झाली आहे. म्हणजेच की आता रक्कम सोडण्यात आलेली आहे. जे शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलेली आहे त्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली आहे. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. म्हणजेच की रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात आलेली आहे, जमा सुद्धा झालेली आहे. त्यामुळे आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत आलेली आहे. म्हणजेच की आता रक्कम दोन हजार पंचवीस ते सव्वीस बघा या वर्षामध्ये रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुमची खूप दिवसाची प्रतीक्षा संपली, कारण की आता आचारसंहिता संपली असून आता रक्कम सोडण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा आता रक्कम सोडण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे शासनामार्फत जमा सुद्धा करण्यात आलेली आहे. आचारसंहिता संपली असून बघा रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा सुद्धा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपला तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे, जेणेकरून तुमच्या तालुक्या व जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट सांगू. बघा दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षातील पीक विमा धारकांसाठी चांगलाच दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की आता दोन हजार पंचवीस सव्वीस मधील बघा एक ते दीड महिन्यामध्ये किंवा दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. या कालावधीमध्ये तुम्हाला पूर्णपणे पीक विमा जमा केला जाणार आहे. या संबंधीचं महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. बघा स्वतः देवेंद्र फडणवीस असेल किंवा नरेंद्रभाई मोदी असेल यांनी स्पष्टपणे आता सांगितले आहे की शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आम्ही पूर्णपणे पीक विमा सोडणार आहोत. म्हणजेच की आता तीन वर्षाचा थकीत पीक विमा पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा केला जाणार आहे. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो या पंधरा जिल्ह्यात पंधरा जिल्ह्याची यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी पहिले आपण बघणार आहोत की कामे कोणती करायची आहे. बघा ही कामे कोणती आहेत ती आपण लगेच बघणार आहोत. या संबंधीचं काम बघा, पहिलं तुमचं फार्मर I D बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचं फार्मर I D असेल तर रक्कम जमा होते. बघा म्हणजे की शेतकरी ओळखपत्र बघा, शेतकरी ओळखपत्र असेल तर रक्कम जमा केली जाणार आहे. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. म्हणजेच की तुमचं जर शेतकरी ओळखपत्र असेल तर रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा जर ओळखपत्र नसेल तर तुमचं बघा ई केवायसी ई केवायसी पूर्ण असायला हवं. ई केवायसी असेल तर रक्कम जमा होण्याचा मार्ग पूर्णपणे अखेर मोकळा झाला. बघा ही दोन कामे पूर्ण झाली असेल तर तुमच्या सुद्धा बँकेच्या खात्यावरती डीबीटी मार्फत बघा रक्कम अखेर जमा केली जाणार आहे. म्हणजे की दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात येणार आहे. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत आली आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा होणार आहे. त्यासंबंधीची महत्त्वपूर्ण बातमी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत आली आहे. बघा, यामध्ये बघत चला शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे म्हणजेच की बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना अखेर चांगलाच मोठा दिलासा मिळाला आहे, कारण की आता पूर्णपणे बीड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपास सुद्धा सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत आली आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा देणारी बातमी अखेर शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे अखेर जमा केली जाणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी समोर आली. त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो जालना जिल्हा. बघा, जालना जिल्ह्यातील जे शेतकरी पात्र आहेत, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम अखेर जमा सुद्धा झालेली आहे. जे शेतकरी जालना जिल्ह्यातील पात्र आहेत त्यांच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल, कारण की आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती दोन हजार सव्वीस मध्ये पूर्णपणे अखेर पीक विम्याचे पैसे सुद्धा टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर जालना जिल्ह्यातील शेतकरी असाल, जालना जिल्ह्यात राहून शेती करत असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामुळे मोठा आणि चांगलाच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर पात्र शेतकरी असाल तर तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला. बघा, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा केली जाणार आहे. त्यामार्फत शेतकरी मित्रांनो आपल्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी आहे. यानंतर जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा रक्कमेचं वाटप झालं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा वाटप झालेलं आहे. म्हणजे की डीबीटी मार्फत बटन सुद्धा शासनाने दाबलं असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा रक्कम पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा केली जाणार असून शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर आताच लाईक करा. त्याचप्रमाणे बघा तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. बघा, भेटत राहू अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.